सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक बँकेच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी पारितोषिक वितरण समारंभ आणि संस्थेच्या सभासदत्वातून सेवानिवृत्त सभासदांचा कृतज्ञता सोहळा पाथर्डी शाखेच्या वतीनं आयोजित केला गेला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल राजळे, केदारेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऋषिकेश ढाकणे, गटशिक्षणाधिकारी अनिल भवार, बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर GP Dhakane, Bhausaheb Kachare, Bhaskar Zarhad, प्राचार्य अशोक दौंड, बँकेचे संचालक सुरेश मिसाळ, वसंत खेडकर, दिलावर फकीर, उपप्राचार्य बबन चौरे, शरद मेढे, विष्णू शेकडे, बाळासाहेब राजळे, आप्पासाहेब शिंदे, मदन चन्ने, बाळासाहेब ताठे, भाऊसाहेब आठरे यांची उपस्थिती होती.
अगदी आपल्या सोसायटीमध्ये एवढी पारदर्शकता आहे की संस्थेचा चेअरमन जरी वारला तरी त्याला त्याच्या मेरिटप्रमाणे त्याच्या ठेवी वारसाला मिळते. यामध्ये चेअरमन, संचालक कोणी हस्तक्षेप करत नाही. ही गोष्ट आपण आपल्या स्टाफमध्ये सर्वांना सांगा आणि याच्यामध्ये काही बदल केला जात नाही. या ठिकाणी बोलण्यासारखं फार आहे, वेळ झालेला आहे कार्यक्रमाला. अनेक मान्यवर या ठिकाणी बोलणार आहेत. मी या ठिकाणी सर्वच आलेल्या मान्यवरांचं माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी जे सेवानिवृत्त सभासद आहेत यांना विनंती करतो, व्याजाच्या लालसाला बळी पडू नका. अनेक पतसंस्था कधी चालू होतात कधी बंद होते आपल्याला माहिती नाही आणि म्हणून माध्यमिक शिक्षक सोसायटीतच आपल्या ठेवी ठेवा. व्याजदर ठेवीवर आमचं कमी आहे, पण पैसे परत मिळण्याची नक्कीच हमी आहे.
महाराष्ट्रातला एखाद्या नामवंत आर्थिक संस्थेपैकी आज आपल्या संस्थेचं नाव पुढे येतं. अनेक बँकांचे, पतसंस्थांचे, पतपेढ्यांचे विल्हेवाट कशी झाली आपण आपल्या डोळ्यासमोर गेल्या अनेक वर्षांपासून बघत आहोत. परंतु 70 सभासदांपासून आज जवळजवळ 11,500 सभासदांपर्यंत ही संस्थाची मजल गेली. 700 कोटी रुपयांच्या आसपास मला वाटतं ठेवी ह्या संस्थेमध्ये आणि एवढा मोठा विश्वास शिक्षक सभासदांनी ह्या संस्थेवरती ठेवला आहे, हे खरं संचालक मंडळाचं देखील कौतुकास्पद आहे. संस्था देखील ऑडिट वर्ग अ मध्ये येते. नामवंत संस्था अनेक आपण ऐकतो, त्यांना देखील हा बहुमान मिळत नाही, परंतु आपला कारभार तेवढा पारदर्शक आणि स्वच्छ असल्यामुळे आपल्याला तो बहुमान त्या ठिकाणी मिळाला.
आपण सांगितलं की कोविड काळामध्ये देखील सभासद ज्यांच्या घरी दुर्दैवी घटना झाल्या त्यांना देखील संस्थेने त्यावेळेस तातडीने मदत केली आणि जो निर्णय आपण संस्थेने घेतला की त्यांच्या वारसांना ह्या संस्थेमध्ये नोकरी करण्याची प्राधान्याची संधी देण्यात आली, हा पण देखील कौतुकास्पद.
माध्यमिक शिक्षक सोसायटी असं नावाच आहे बघा या संस्थेचं. आणि किती वर्ष झाले मला 25 वर्ष तुमच्या प्रेमापोटी काम करतोय. आणि सगळ्यात आनंद याचा होतोय मला की 7% व्याजदर जो आहे ना आपला, हा महाराष्ट्रामध्ये कोणाचाच नाही, तो आपला आहे. आणि त्याचं जे क्रेडिट मिळतं आणि बाकीची जी मंडळी पतसंस्थावाले आपल्या सोसायटीमध्ये येतात ना पाहणी करायला, त्याचं मला फार अभिमान वाटतो, असं ऊर भरून येतं. कोणीच एक्सपेक्ट केलं होतं का आपण कधी हे असं 7% व्याजदर होईल सांगा बरं? आपण बाहेरच्या ठेवीला किती व्याजदर देतोय? 6.5%. जिल्हा बँक ठेवीला देते 8.5%, 8.60 हे ज्येष्ठ नागरिकाला. मला तर कधी कधी भीती वाटते का आपली लोक फार चिकित्सक असतात, इथलं काढून तिथं नाही डिपॉझिट करावं बाबा एखाद्या.
निश्चितच बहुतांश लोकांचं भलं व्हावं, सचोटीने कारभार केला जावा, चिकाटीने आपली ध्येय धोरणं प्रकट करावी, अशा प्रकारच्या पायांवरती या जुन्या आपल्या सर्व सहकारी संस्था उभ्या राहिल्या. आणि म्हणून सामाजिक स्थित्यंतराचा काळ या सहकारी संस्थांनी त्या काळामध्ये पाहिला. आपण जर पूर्वीच्या काळात पाहिलं की खाजगी सावकारी फार मोठ्या प्रमाणात होती. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर शेतकऱ्यांमध्ये तळागाळामध्ये विकास जावा म्हणून या सहकार धोरणांनी, त्यात आमचे आजोबाही असतील, दोन्ही आजोबा असतील, सुधीरदादा पाटील राजोरे असतील, भाऊसाहेब थोरात असतील आणि अनेक तालुक्यामध्ये अनेक लीडर्स होऊन गेले, यांनी तळागाळामध्ये सहकार पोहोचवला आणि त्यामध्ये या प्रगतीची विकासाची वाट सामान्य शेतकऱ्याच्या घरी कशी जाईल, त्याची चूल कशी पेटेल, असं तळमळीने काम या सर्वांनी केलं. आणि मला वाटतं ते धोरण ते घेऊन गेले आणि मग त्या काळात त्या सावकारी कमी झाल्या. सहकार सेवा सोसायटी प्रत्येक गावात आले. त्यानंतर शेतकऱ्याला वाजवी दरात कर्ज मिळू लागलं, हवं तितकं मिळू लागलं आणि त्यानंतर त्याची शेती किंवा फळबाग असेल त्यामध्ये आमूलाग्र बदल व्हायला लागला. आणि म्हणून निश्चित आपण सर्वांनी हे ध्यानात ठेवलं पाहिजे की आपण एक चांगल्या परंपरेचे एक घटक आहोत. बहुजन हिताय बहुजन सुखाय अशा प्रकारची ध्येय धोरणं आपण सर्व सहकारी संस्थांनी ठेवली आणि ठेवली पाहिजे.
या निवडीबद्दल बबनराव चौरे, सतीश बडदे, कमलेश मुथा, निलेश रुईकर यांचा सत्कार केला गेला. शाखा अधिकारी आत्माराम कचरे, संजय घोडके, गणेश करवंदे, वैभव नितनाथ यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश मिसाळ यांनी केलं. सूत्रसंचालन सुनील कटारिया यांनी करून सर्वांचे आभार वसंत खेडकर यांनी मानले. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.